Hi family, good morning.
hi
छोटू बघा कसा बघतोय, दिसतोय तुम्हाला? बघा कसं बघतोय.
हाय कर, हाय कर, हाय हाय.
हळूच बघते हा, हळूच बघते काय चाललंय, काय बोलतात बाबा. तर मंडळी आज आहे शनिवार. रंजिता गेली आहे ठाण्याला, प्रतीक गेलाय कामाला आणि कल्याणी पण गेले शाळेत आणि आहोत आम्ही तिघं. सगळं ठीक आहे. हाय प्रथा. अरे अरे लाजली लाजली, यायचं आहे तिला.
यायला लगेच.
आणि हा बाबू इतका मस्तीखोर झालाय, तुम्हाला माहिती आहे बाबू आता ना सोफ्यावर चढायला पण शिकलाय. असा कोणाचा तरी पाय बघतो, पायावर चढली का मग वरती सोफ्यावर. पडायची भीती नाही वाटत तुला?
ऐकते बघ कशी, ऐकते बघ कशी.
पडायची भीती नाही वाटत? सोनू कसा घालतो, सोनू कसा.
चढून दाखवते का? चढून दाखवते.
हम्म बघायचं तुम्हाला, थांबा.
ये. अरे मग मी जाते, राहतो.
आजी आजी चालली,
चल, येते का? मी चालली. येते, चल
ते बघ आजी चालली बघ. जाते आजी बाय बाय.
मग ये, इथेच बसली मी, बघ ये.
आता जा. हा बघा आता कशी जोर लावेल. हा सपोर्ट घेते. हा व्हेरी गुड व्हेरी गुड. बघता बघता बघा किती मोठी झाली, सोफ्यावर पण चढायला लागली.
आणि आता आपल्याकडे बघ, हो का तोंड बघ, इकडे बघ, यांना दाखव, हाय फॅमिली कर इकडे बाबू. मग ये, हे बघ, हे बघ,
ते ना अजिबात आवडत. प्रथा बोलवतो बघ तुला, घे खेळ.
त्याच्याकडे बघतच नाही.
तर मंडळी थायलंडची सिरीज आपली संपणार आहे उद्या किंवा परवा, लास्ट व्हिडिओ असणार आहे. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल जंगल सफारीचा, तर उद्या एक सेलिब्रिटीसोबत डिनर करणार आहोत आम्ही. तुम्हाला आज व्हिडिओच्या एंडिंगला कळलं असेलच काहीतरी खास आहे. तर उद्या सकाळी नऊ वाजता संडे स्पेशल व्लॉग वगैरे विसरू नका. कोण असणार सेलिब्रिटी तुम्ही गेस करा आणि उद्याचा व्हिडिओ नक्की बघा, खूप मस्त असणार आहे. आणि जर कोणाला थायलंडला जायची इच्छा असेल तर आपला ग्रुप टूर डिपार्चर डेट आहे पंचवीस जून. पंचवीस जूनला आपला ग्रुप टूर जाणार आहे, फॅमिली ट्रिप जाणार आहे थायलंडला. तुम्हाला स्क्री स्क्रीनवर दिसते पॅम्पलेट. तर ह्याच्यामध्ये एक सरप्राईज डिनर आहे बँकॉकला. फोन करा, फोन नंबर दिला आहे खाली. फक्त ट्रॅव्हलसाठी फोन करा. तुम्हाला त्या कुठेही भारताच्या बाहेर फिरायला जायचं असेल तर नक्की फोन करा. अपकमिंग टूरमध्ये Singapore, Malaysia, Singapore ladies special, Bali ladies special, Dubai family trip असं भरपूर काय काय या पुढच्या सहा महिन्यामध्ये. तर थायलंडला कोणाला जायचं असेल, वयाची मर्यादा नाही आहे. तुम्ही साठ बासष्ट वर्षाचे असाल, चालू शकत असाल व्यवस्थित, कारण तिथे ऊन जास्त आहे, तर नक्की कॉन्टॅक्ट करा आणि फिरायला नक्की जा. तीसचा ग्रुप असणार आहे आपला, तर नक्की फोन करा. आणि हे बघा सगळी दीदीची खेळणी काढली बाबूनी
दीदी ओरडे.
आणि दीदीची खेळणीने खेळते. हिला तिची खेळणी नको, दीदीची पाहिजे. तर काल अक्षय तृतीया होती आणि काय काय घडलं अक्षय तृतीयाला टायटलवरून कळलं असेलच तुम्हाला. विशालची नवीन गाडी ते पण बघायला मिळेल. तर आई आणि रंजिता कुठे गेल्या होत्या काल ते पण तुम्हाला बघायला मिळेल. सगळं बघा आणि आपण भेटूया उद्या सकाळी नऊ वाजता.
या आहेत रेखाताई. तर ताईंनीच बोलवलं होतं म्हणून आज आम्ही आलेलो आहोत ताईंना भेटायला खास. कधीपासून चाललं होतं ताईंचं बोलवणं?
हा, हो. मी वसईला बोलावलेलं, हे माझं आईचं घर आहे आणि ते आज अक्षय तृतीयेचा कार्यक्रम असतो, आईच्या वाडीत देवी आहे ना, तिचा कार्यक्रम होतो.
हो, अच्छा, हा कार्यक्रम आहे. हा हा हा.
जेवणामध्ये आहे डाळ, भात, काकडी, गाजर, दुधी आणि चणा डाळीची भाजी, गुलाबजामुन, प्रसाद आहे, लाडू आहे प्रसादातला आणि जिलेबी आहे. प्रसादाचं जेवण जेवून घेतो आता आम्ही.
खूप छान जेवण झालेलं आहे.
ही आहेत रेखा ताई, रेखा राऊत. आणि ताई आपले व्हिडिओ खूप आधीपासून बघतात, अगदी लॉकडाऊन पासून.
लॉकडाऊन मी तुझे व्हिडिओ लॉकडाऊनपासून बघते आणि इतके एनर्जेटिक आहेत, त्याच्यातून आपल्याला बऱ्याच लोकांना शिकण्यासारखं आहे. लोक शिकतील नाही शिकतील माहिती नाही, पण मी त्याच्यातून खूप काही शिकलेली आहे. म्हणजे त्या मूर्त्यांचं मी जेव्हा बघितलं ना तो व्हिडिओ, की इतक्या घाणीतल्या व्हिडिओ तू त्या मूर्त्या काढून त्यांचं व्यवस्थापन केलं, तेव्हा मलाही एक अशी असं वाटलं की आपणही हे असं करायला पाहिजे. आणि मी त्या पद्धतीने तू जसं सांगितलं की ती पालदीत पाण्यामध्ये ठेवा, ते आपोआप विघटित होतील आणि त्याचं खत म्हणून, तसा मीही एक प्रयोग केला, त्याचाही मला चांगला फायदा झाला. आणि एवढं करून तू तुझ्या जमिनीवर पाय आहेत हे फार मोठं भाग्याची गोष्ट आहे की तुला देवाने ती दिली. आणि विशेष म्हणजे हिच्या आई वडील खूप म्हणजे लग्नानंतर दोघेही नाही आहेत, पण त्यांच्या आशीर्वादाने ती इतकी पुढे आली आहे ना की खरंच ते धन्य माता तुझी आई म्हणजे खूप धन्य. आणि सासू तर तिला दुसरी आई देवानी दिली. त्या सासूनी असं कधीच नाही की ती माझी सून आहे. व्हिडिओ बघताना आपल्यालाही कधी कधी असं वाटतं की अरे अशी आई सासू मिळायला किती भाग्य लागतं. आणि मेन म्हणजे रोहन हा त्यांच्या कुटुंबाचा पाया आहे की त्या पायावर पूर्ण कुटुंब उभं आहे.
भक्कम पाया आहे. बरोबर.
जर पुरुष आपण म्हणजे बायकोच्या बाजूने उभा राहिला किंवा स्वतःचा स्वार्थ बघायला लागला तर कुटुंब टिकत नाही. पण मेन म्हणजे मो रोहन असा माणूस आहे की तो कसं हँडल करायचं सगळ्या बायकांना, आणि तिन्ही स्त्रियांना हँडल करणं खायची गोष्ट नसते, तिघींना समानतेची वागणूक समानतेने करणं इतकं सुंदर न करणं खूप छान.
त्याचं असं आहे, सगळ्यांनी खाल्ल्या घेतल्याशिवाय जेवल्याशिवाय तो जेवणारच नाही. आपण सांगते अरे बाबा जेव तू आधी, नाही
हम्म.
आणि हे आमचे मोठे बंधू
म्हणून.
हम्म.
आमच्या गावातले समाज कार्यकर्तेच आहेत, हेमंत नारायण राऊत. ते आमची ही वाडीत देवीची स्थापना कशी झाली त्याचं कसा इतिहास आहे ते तुला सांगतील थोडक्यात काय आहे ते.
हम्म. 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 हा आमचा केळवा बागायत प्रधान गाव आहे पूर्वापार. आणि ही जी बा वाडी आहे तिचं नाव आहे ब्राह्मणवाडी. ह्या ठिकाणी आज जे स्थान आहे जाखमाता देवीचं, तिकडे फार मोठा महाकाय एक फणसाचं झाड होतं फार पूर्वी, म्हणजे की ऐंशी शंभर वर्षापूर्वीची गोष्ट असेल. आम्ही ते काय झाड पाहिलेलं नव्हतं, परंतु ते झाड नंतर कालांतराने कापलेलं होतं. आणि त्याच्या ह्या खोडामध्ये पोकळी होती त्या झाडाला, त्याच्यामध्ये ही स्वयंभू देवी होती.
अच्छा.
हां, आणि नंतर त्यांना मग साक्षात्कार झाला का ह्या देवीचा आपण काहीतरी देऊळात रूपांतर केलं पाहिजे.
स्वप्नात आली ती.
हां, स्वप्न.
अच्छा.
त्यांच्या स्वप्नात आली की माझी
हां, आणि मग त्यांनी ते हयात असताना हां, ते हयात असताना असं एकोणऐंशी साली देवीचं मंदिर बांधलं आणि देवीची प्रतिष्ठापना सोहळा हा अक्षय तृतीया दो एकोणीसशे एकोणऐंशी साली त्या दिवशी स्थापना केलेली आहे. प्रतिवार्षिक आता गेली अकरा वर्षे झाले ते इकडे होम हवन करतात. अक्षय तृतीयेच्या दिवशी भंडारा असतो, प्रोग्रॅम असतो जेवणाचा आणि संगीताचा कार्यक्रम होता. मधल्या दोन वर्षाच्या कोरोनाच्या काळामध्ये ते बंद होतं, पण तो पुन्हा आता नित्यनेमाने चालू आहे. आम्ही राहून
अरे वा, मस्त. शार्दूल ठाकूर,
हां
ते क्रिकेट खेळतो
क्रिकेटर, क्रिकेटर शार्दूल ठाकूरचे मावशांजी.
मावशांजी का?
हां स सा
असू दे ना.
कुंकू लावा ना, चालेल.
नाही काय नाही होत काही आता ते.
हे सगळं आपण हे केलं.
हां, आता तुम्हाला तीही गोष्ट सांगतो.
हा,
आम्ही आता विधवा प्रथा सगळ्या बंद करून टाकल्या इकडे.
आम्ही नाही.
अरे वा, खूप छान वाटलं ऐकून.
हां हां, मीच त्याचा पुढाकार घेतला. आमच्या आळीतल्या मंडळींना सांगितलं कुठलंही आता दुःख मानायचं नाही, विधवेला परक्यासारखं वागवायचं नाही.
हे ओवीच
माहिती बरोबर वाटली ना तुम्हाला?
अरे वा, ओवीसाठी. हो हो हो.
आणि ही तुमच्यासाठी थोडीशी माझ्या लेकीने आणलेली
नाही ते
थांबा, मी
नाही अगोदरच कल्पना असती ते मी
चिकू आहे.
काय आहे?
आणखीन.
चिकू आहे, चिकू.
चिकू.
हां,
अरे वा, मस्त. रोहनचे फेवरेट आहेत ना चिकू?
हो ना.
हा,
आणि हे सुनीलला घे छोटंसं गिफ्ट त्याला.
thank you. सुनीलकडनंही बोलते thank you. घेणार.
तुमच्या व्यवसायात तुमची भरभराट होऊ दे, असंच यश मिळू दे,
Thank you.
खूप आनंद.
पुन्हा आमच्या गावाला भेट होऊ दे.
नक्कीच नक्कीच.
हो हो, नक्की नक्की.
रात्रीचे बारा वाजले आहेत आणि विशालचा फोन आला, खाली आहे. काहीतरी सरप्राईज आहे विशालचा.
नवीन.
आलो आलो, सरप्राईज सरप्राईज सरप्राईज. होय होय, नवीन गाडी, बापरे,
वा वा, अभिनंदन. मस्त मस्त, छान गाडी आहे.
कॉंग्रॅच्युलेशन. मला फोन केला, खाली या, काहीतरी खास आहे.
काहीतरी खास आहे.
पेढे द्यायला आलो.
अरे गाडी काय भारी आहे, मस्त रे.
मस्त, छान वाटते.
हे बघ,
रेंज रोवर वाटते इथं. लुक भारी आहे हा पण गाडीचा.
ही आहे मारुतीची ग्रँड विटारा. मस्त आहे रे, मोठी आहे रे एकदम. किती सीटर आहे विशाल?
Five four plus one.
पाच सीटर. होय होय, कोई तर रोखलो.
वाटते ना पण बाबा ही.
हा ना. आणि आमचे आमच्या आयुष्यातले सगळ्यात बिझी माणूस आहे आता सध्या. मस्त आहे रे.
अच्छा, मागे दोन सीट आहे.
दाखव दाखव जरा गाडी तर बघू.
फुल हे काय नाही, फोरच आहे.
इथे पण सीट आहे का विशाल?
हे काय आहे?
C N G.
अच्छा, सी एन जी आहे. हा, सीएनजी कंपनी फिटेड आहे ती.
सीएनजी बसवले तू याला? अच्छा, कंपनी फिटेड आहे. ओके, मस्त रे. तुझं असे पण जास्त ट्रॅव्हलिंग आहे ना. चल बरं, लांब कुठे न्यायचं असेल तर हीच गाडी घेऊन जायची.
टेस्ट ड्राईव्ह घ्यायची आहे ना?
हा, दे चावी दे.
चालू आहे गाडी.
चल ना, चल ना, चल ना, जाऊया. बस तू, मी मागे बसतो, बस.
बस तू पुढे बस, मागे बस.
नाही, तू चालव ना. अरे, तुझ्या बेस्ट फ्रेंडची गाडी आहे, तू चालव.
अरे ऑटो नाही आहे रोहन,
मॅन्युअल आहे, जमेल का?
मॅन्युअल आहे. काय माहिती, खूप वर्षानंतर घेतले मॅन्युअल मी हातात, तर माहिती नाही.
विशाल, कॉंग्रॅच्युलेशन.
धन्यवाद, धन्यवाद.
अरे विशाल, पण मी ब्रेक दाबलाय ना काय?
आणि प्रतीक पण आलेला आणि भांडणं चालूच आहे.
तू एक काम कर, ऐक मला.
पण मी ब्रेक दाबलाय ना.
हा थांब, लेफ्टचा क्लच दाब. हा मधला ब्रेक दाब ना. हा
बेस्ट फ्रेंडला दाखवायला आला पहिला गाडी घेऊन.
दोन्ही एकत्र कसं दाबणार?
झालं लवकर तू.
हा दोन्ही एकत्र दाबायचं आहे.
अच्छा हा हा, ओके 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 हा. अरे हा, हे दोन पाय वापरावे लागतात ना या गाडीला.
तू एक काम कर.
ना, आपल्या दोन्ही आहेत ना, त्या ऑटोमॅटिक आहेत.
अरे आपल्या या गाडीला ऑटोला आहे. आता हळूहळू सोडू ना.
नाही नाही, थांब, पहिले क्लच लेफ्टचा दाबला, ब्रेक दाबला.
हा दाबलाय दाबलाय. हा
हा.
थांब ना, रिव्हर्स घेऊ देत ना. झाली का?
ए मला तर अजून तू क्लच नाही व्यवस्थित दाबला, थांब.
ओके ओके ओके,
हा
ए, सगळेजण ना, विशाल,
आता रिव्हर्स घेऊ.
हा क्लच हळूहळू सोड, ब्रेक वर नॉर्मल पाय.
रंजिता ऐक ना, ऐक ना रंजिता, विशाल,
हा
हा
सगळेजण मिस करत होते ही तुमची टॉम अँड जेरीवाली फाईट.
ते बघ, ब्रेक हळूहळू सोड, ब्रेक सोड. हा क्लच नाही, सरळ ठेव ना. हा जाऊ दे.
हा जाऊ का?
गाडी बाहेर काढून द्यायची गाडी, बघ बोलायचं त्याचं घ्यायचं.
नाही नाही, एवढ्या एवढ्या तिला पळवतो ना, थांब ना दोन मिनिट, थोडस दोन मिनिटात कळेल.
एवढ्या वेळ तिला पडवतो ना.
विशालला टेन्शन आलंय.
बघ तू बंद केली, तू नाही, तू बंद केली.
झाले, गाडी बंद पडली.
मी बरोबर चालवत होती गाडी.
तू एक काम, क्लच दाब, क्लच दाब.
हा
क्लच दाब, क्लच दाब.
हा, तू एक काम कर, प्रतीकला बसू दे, प्रतीक व्यवस्थित.
नाही, मला चालवायची आहे. चालू कर तू.
अच्छा, तिथे आहे बटन.
हा
हो हो टाक ना रिवर्स ना, घे ना मागे.
चालू झाली ना?
क्लच दाबला. हा ब्रेकवर ना पाय काढ, हलका क्लच सोड.
हा दाबली.
ब्रेकवर ना पाय काढ ना, हळूहळू क्लच सोड.
काढला विशाल. ते बघ, ते बघ, ते बघ, उंदीर गेला, उंदीर गेला.
अरे दिसतंय उंदीर त्याच्यामध्ये.
अरे तिथे कसा टाकतोस?
अरे तू थांब ना, मी आहे ना, तू चल सरळ.
विशालला टेन्शन आलं.
मला टेन्शन नाही मिळत.
बघ, नवीन गाडी आहे.
हा तू हात तर सोड. हा नॉर्मल.
सोडलाय ना तू का हात माझ्याकडे चालवायचं?
प्रतीक, त्यांनी रंजिताला फोन नाही केला, मला फोन केला.
नाही, मला मला फोन करा तू.
हो हे मी काय म्हणतो, पुढे लागेल जरा बघ.
मी आता मिस कॉल बघितलं मी.
कुठे पुढे लागेल?
मागे बाईक वाला रे बाबा.
कशी पुढे कशी लागेल गाडी?
तो बाईकवर पडला.
सरळ कर ना, सरळ कर ना.
अरे पण पहिले इथे तर घेऊ देत ना गाडी, असं काय करतोस?
नाही नाही, सरळ गेट मधून जाईल ना बाहेर.
हा मग तेच सांगतो ना.
येऊ दे. नाही, इथे पण वा.
काय?
हे भारी आहे त्याचं.
हम्म, नाही, गाडी मस्त आहे.
गाडी मस्त आहे.
नको काळजी करू विशाल, मी चालवते हळूहळू बरोबर.
एकदम भारी आहे. सीएनजी आहे ना? सीएनजी आणि पेट्रोल ना?
हम्म. हिच्यात ईव्ही आणि पेट्रोल जाम भारी गाडी.
अच्छा, इलेक्ट्रिक आहे याच्यामध्ये?
हो, ईव्ही
वा.
अच्छा, इलेक्ट्रिक पण आहे.
आणि पेट्रोल दोन्ही आहे.
मग तू ऑटो का नाही घेतलीस?
ह्याचसाठी नाही घेतली.
आ एवढं सगळं घेतलं, इंजिन घेतलं, ते
ह्यासाठी नाही घेतली कारण तू चालवशील.
हा, असं पाहिजे.
पेट्रोल नाही, इलेक्ट्रिक घेतली, सगळं घेतलं, मग ऑटो का नाही घेतली?
इलेक्ट्रिक तर सीएनजी.
तेच ते सीएनजी घेतली, ऑटो घ्यायची ना.
हा, हळूहळू हळू.
ऑटो घेतली असती तर तू गाडी घेऊन गेली असतीस, हो ना विशाल?
हा नाही, मला सायकलवर फिरलेलं मग बरं पडलं असतं.
हा, तुला सायकलवर फिरावं लागलं असतं.
फिरव.
थांब ना, घेते ना.
दोनदा बंद पडली.
थांबली काय गाडी?
तू बाजूला बस. हा, बटन दाब.
न्यूट्रल झाली.
प्रतीक, गाडी थांबली.
अरे क्लच दाब ना पूर्ण बाई. हा,
थांब, दाबल्या ना, हे काय?
तू ती बिना क्लचची गाडी चालव.
ब्रेक पण दाब.
हा.
तिचा ऍक्च्युअली सवय नाही ना तिला मॅन्युअलची.
हळूहळू हळू.
नवीन गाडी आहे, पहिला दिवस आहे.
हा नाही,
पहिला दिवस आहे.
पहिल्या रात्री नाही गेली अजून.
अरे ऑटोमॅटिकला कसं टेन्शन नाही, एकच पाय वापरायचा आहे ना, इथे दोन पाय वापर- वापरावे लागतात.
जाऊ दे, जाऊ दे.
परत
अशी कशी बंद पडली शी बाबा?
तुला चालवता येत नाही.
तू डायरेक्ट पाय सोडतेस.
मला येते विशाल.
जाम जाऊ दे ना, असं पूर्ण क्लच दाब. हा, दाब तो.
Tom and Jerry, Tom and Jerry.
हा हा, बस झालं, चालू आहे गाडी. हळूहळू क्लच सोड.
हे बघ, एकदम हळूहळू सोडते. ब्रेक सोडला.
हा, ब्रेक ब्रेक ना. हा, क्लच हळूहळू सोड. सोड सोड ना तू, क्लच हळूहळू सोड.
तू ड्राईव्ह मोड वरती ठेवलाय.
हा.
हा,
हे बस बस बस, मागे कुंडी आहे, कुंडी
मागे मागे कुंडी
मागे मागे मागे.
कुंडी बस. हा, चल, फर्स्ट गिअर टाक.
आहे. फर्स्ट फर्स्ट गिअर टाक.
क्लच दाबला का पूर्ण?
अरे बापरे बाप. अरे हो ना बाबा.
आपल्या गाडीमध्ये गिअर नाही ना रंजिता.
फुल फिरव पहिले. हा, चलो, लाईट चालू कर ना.
चला जाऊ दे.
जाऊ दे, चल. हिने एवढे रिवर्स घेतले म्हणजे गाडी चालवली.
अरे तिला जमते रे, ती मुद्दामून करते.
नाही नाही,
अरे ऑडी शिकली पाहिजे ती.
हा.
डायरेक्ट ऑडी जवळ बसलाय, कळलं का?
तिने पहिल्यांदा ट्रक चालवला, ट्रक वरून शिकलाय ती गाडी.
तो गदर पिक्चर निघालेला तेव्हा ते चालवलेला वाटतं.
हा, मी निघला गड्डी लेके.
गड्डी लकी.
असं वाटतं ड्रायव्हिंग क्लासच्या गाडीत बसलोय. <laughs> पहिल्यांदा शिकतात ना गाडी, तशा स्पीडला चाललंय.
अरे ह्याचं एक्सिलेटर कसं द्यायचं, कोणतं द्यायचं?
राईट राईट, एकदम राईट.
अरे यार, हा इथे आहे ना.
एकदम देऊ नको, समोर बघ काय आहे.
हा, गेअर बदलावे लागतात, स्पीड नाही वाढणार नाही तर.
ओके,
तुला आता कसं वाटतं विशाल, मी तुला विचारतोय, तुला सगळ्यात जास्त आनंद झाला असेल ना गाडी घेतल्यापासून?
गाडी घेतल्यापासून आनंद होता, हिच्या हातात गेल्यापासून तो आनंद सुख गायब झालाय.
तू सगळ्या मी रोहनला फोन केला आणि ही कशी काय मागे चालली.
हा ना यार.
हिला झोपून यायचं होतंच ना.
मी प्रतीकला कॉल केला आणि मग रोहनला कॉल केलं, ही आली लगेच.
हा.
प्रत्येक जण मीटिंग रूम बसला होता.
हो, कळालं मला.
कधी घेतली? आजच घेतली ना?
टाक ना, सेकंड गिअर पण आहे हिला.
अच्छा, एक्सिलेटर दाबून सेकंड क्लास ना.
सेकंड आहे, थर्ड. क्लच दाबून, क्लच क्लच दाब. हा, काय नाही, क्लच दाब.
Wait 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 wait, हा त्याला जाऊ देत ना.
हा, जाऊन देण्याचा काय संबंध आहे?
<laughs> पहिल्या गेअरवरच चालवतेस तू.
सेकंड. हा ना.
आज घेतली विशाल?
हो, आता संध्याकाळी.
तुला पेढे द्यायला आलेलो, रडायची वेळ आली.
नको रडू, नको
काय रडलायस का तू?
नाही नाही, व्यवस्थित.
रडू. नशीब आहे समज की संध्याकाळ नाही मिळत, रात्र आहे,
हा यार, पब्लिक नाही मिळत.
नाही तर ट्रॅफिक मध्ये घेऊन गेलीस.
फ्रायडे माझा असं वाटलं बेसी.
हा, आता स्पीड बघ. अरे गिअर बदलायचं आहे रंजिता.
अरे हो, सेकंड गिअर क्लच दाब.
अच्छा.
हा, मी टाकतो गिअर, तू चल.
तू हा, तू तू फक्त क्लच दाब, तो गिअर टाकतोय.
हा, क्लच सोड.
हे बघा, हे आम्ही आता पोहोचलोय पालघर स्टेशनला. हे आमचं पालघर स्टेशन.
साहेब, हिला पकडा, लायसन पण नाही माहिती तिच्याकडे.
मी तर मी तर मी तर चड्डीवर आलोय.
सोड सोड, हा सोड ना.
अरे हो हो घेते ना, एवढा काय खबर का मी काय त्याच्या अंगावर जाणार आहे का?
मी गा हे बघ, आपल्या गाडीचं नुकसान झालं तरी चालेल, पण समोर समोरच्याचं नुकसान करू नको.
नाही पण मी काय त्याच्या अंगावर जाणार आहे का? माझ्याकडे ब्रेक आहे. हो
समोरच्याचं नुकसान नको करू, खरी गोष्ट आहे.
एक तर पहिला दिवस आहे.
हा ना, मला काय नाही, रोहनलाच ते मान.
हा ना, एवढा जीव त्याचा असा वर खाली वर खाली होत असेल ना का काय सांगू.
हे बघ, सगळ्यात जास्त जर मी प्रेम करत असेल तर ते गाड्यांवर करतो.
बरोबर. गाडी
आपल्याला काही घेणं देणं नाही मिळत, तो आपला जीव आहे.
गाडी जीव आहे काय? विशाल, टोटल गाड्या किती आहेत सगळ्या पकडून?
असतील, देवाच्या कृपेने आहे.
तरी पण अंदाज.
काय सांगणार नाही बोलला, काय सांगणार नाही.
दोन टाइम जेवण,
आज सगळ्यांना माहिती आहे आता, तरी पण एकदा सांग ना.
दोन टाइम खातो पितो व्यवस्थित.
एक तर सकाळी चार वाजता म्हशीचं दूध काढायला उठायचं असतं.
पहिला सगळ्यांना थापा मारायचा.
डेअरी आहे म्हणे, म्हशीचं दूध काढायला उठावं लागतं.
माझ्या अंदाजे तरी पण असतील, माझ्या अंदाजे काय ते सव्वीस का सत्तावीस बस आहेत.
किती असतील? सव्वीस सत्तावीस बस.
हां, माझा अंदाज आहे
आणि कार पण आहेत ना.
आणि कार किती आहेत?
चार का पाच माझा अंदाज आहे.
हां, चार ते पाच कार, बाईक.
कार आहेत, पाच कार आहेत आणि बाईक तर सोड, बाईक तर गिनती पकडत नाही कधी बाईकमध्ये.
अच्छा,
पिकअप आहेत, ते पिकअप म्हणतात ना काय माझा पिकअप ना ते ते पिकअप आहेत ते मी माहिती किती दोन चार बघितले मी आहेत ते.
हा.
आणि आता ट्रक पण घेतल्यात मी ऐकलंय, आता ट्रक पण घेतले, लेटेस्ट ट्रक घेतलेत.
टोटल
हा ट्रक घेतला.
टोटल म्हणजे बाईक आणि टोटल कार, बस,
अंदाज माझ्या हिशोबाने पस्तीस चाळीसच्या चाळीसचा आकडा असेल.
चाळीस चाळीस चाळीस.
हा माझा असा अंदाज आहे.
सगळं बाईक वगैरे पकडून,
आता मी एवढं वर्ष बघतोय.
बाईक वगैरे पकडून
हां,
अरे हिला हिला गाडी चालवत होते, ही नुसती नाटक करते.
चाळीस. हे बघ ना, बरोबर तर झालं होते.
मला येतेच गाडी चालवता, तुला काय वाटलं?
हे काय उन्हात केस नाही पिकवले.
मग मला गाडी येतेच चालवता, मी कधी नाही बोलली, पण फक्त
कंट्रोल.
मी ऐक ना,
मॅन्युअल मी आता हातात घेतली आहे.
उदयभाई कंट्रोल, उदयभाई.
अरे पण तुला गाडी चालवता येते, तुला तुझ्यावर विश्वास आहे, पण मला तुझ्यावर विश्वास नाही ना.
आम्ही किती, आम्ही दहा पंधरा किलोमीटर आलो असेल ना विशाल?
काय सगळं संपवत.
अरे सीएनजी आहे, स्वस्त आहे सीएनजी.
सीएनजी काय रडतोस?
अरे पण तिकडे लाईनीत लागायला लागते ते कोण
मग एक एक दोन मला माहित आहे मग.
अरे पण प्रत्येक गोष्टीसाठी कसं रडायचं? एकदा तुला मी सांगितली ऑटो घे, त्यात तू ही मॅन्युअल घेतली, त्यात तू सीएनजी साठी पण रडतोयस.
डाऊन पेमेंटला फोन केला तर बोलते थायलंडला आहे. डाऊन पेमेंट नाही भरू शकत, थायलंडला आहे मी, तू भर नंतर बघू.
हां,
काय खोटं बोलतो खरंच. बुकिंग केली, मला फोन करून सांगितलं, मी गाडी पण घेतली, घेतल्यावर मला कळालं आणि बोलतो डाऊन पेमेंट साठी फोन केलेला.
आता प्रतीक गाडी चालवणार आहे.
दरवाजा दरवाजा.
रंजिता, कसं वाटली गाडी, कशी वाटली?
मस्त आहे, भारी आहे, छान आहे.
मस्त आहे ना? मग आता हक्काने बोल मागवणार.
आता हा आता अरे मला तर चालवता येईल आरामात, बोईसरला गेली का हीच चालवत जाईल.
हे भाऊ, स्टेअरिंग पोटाला लागतोय.
<laughs>
मजाक केला रे.
हे घे त्यातलं एक दोन.
अख्खं पॅकेट तुला, जा हेच कर.
पण मी काय म्हणते, फक्त पेढ्यांवरती कसं काय काम चालवायचं?
पैसे नाही मिळत माझ्याकडे.
एवढी मोठी
पैसे नाही मिळत.
आता पुढे हप्ते मलाच भरायचे, त्यामुळे तू काय मला इकडून पार्टी बिर्टी अपेक्षा
बोलते दोन चार पेढे घे आणि बाकीचा बॉक्स मला देऊन टाक.
अरे पण तुम्ही खात नाही पेढे, मला सांग एवढं.
कोण कोण बोललो?
नाही तू खाशील रे.
पण तू अख्खा बॉक्स का दिला मग? दोन दिवस द्यायचे ना.
तू माझ्या हातात नाही द्यायला पाहिजे होता सख्खा बॉक्स. एक तर आईस्क्रीम नाही दिली, पार्टी नाही दिली, आईस्क्रीम नाही दिली, आणि आता फक्त चार पेढे काढून घे तुझे आणि गप्पा बॉक्स देऊन टाक.
घे ना आता, बोललं तसं तर कर, दोन चार काढ.
चल देते जा, चल.
अख्खा राहील का?
हा, भरपूर झालाय.
प्रतीक धर, तुझ्या वाटणीचं मी आताच देते तुला. कल्याणीला पण दे, धर.
नाही ते फोन दे.
तू खा ना कल्याणीच्या वाटणीचा.
अरे देते त्याला, त्याला कोणाला द्यायचं असेल तर
ए
नाही नाही
बॉक्स.
बॉक्स त्याला हवा आहे, पाहिजे तेवढे पेढे काढून घे.
नाही नाही, मस्करी करत होता, बघत होता मन किती मोठं आहे.
अरे माझं मन खूप मोठं आहे, काय ना तुझ्यापेक्षा पण मोठं आहे, बोलू नको.
गपरा त्यातले चार पेढे जर खाल्ले ना तरी मानलं.
किती?
चार
चार पेढे खाऊन दाखव चल.
खाल्ला मी आता खाऊन पण रोड माझा खाऊन झाला ना गाडीत.
नाही खाऊ शकत तेवढे हिंमत नाही. आता आमच्या समोर चार.
आमच्या समोर चार खा.
तुम्ही काय मला आवडले.
एक चल मी चार पेढे खाल्ले तर तू काय देणार ते सांग.
हा
मी चार पेढे खाल्ले इथे समोर तर तू काय देणार?
गाडीचे हप्ते तू भर मग पुढचे.
ए बी एस.
लई शान आहे.
तू काय देणारी नाही विचारलेलं, कसं दिली आहे तेरे को.
तू काय देणार मला, काय देणार? कुठे नेतो फिरायला?
फिरायला कुठे नेतो?
तुम्ही सांगतील तिकडे नेतो. तुम्ही जास्तीत जास्त वाडा वाडा
वाडा तेवढाच, तेवढा तेवढाच.
तेवढंच तेवढंच.
पेढे वाचले.
गगन मन
सगळे फोटो काढतात. आणि ही बघा गाडी विशालची, जवळून दाखवतो. दिवस दिवस असता तर कळली असती.
थोडीशी गाडी मागे घेतली तर बरं असतं.
हे बघा मस्त लांब लचक आहे.
अजून उद्या चांगला.
ही आहे नेक्साची ग्रँड विटारा. अरे घरी तर चल.
नाही ना आता नाही.
किती वाजले माहिती आहे का? साडेबारा.
तुमच्या बरोबर राहिलं तर सकाळ पण व्हायची
तसं कल्याण.
सकाळ चल ना फिरूया रात्री.
नाही ना, तर चला बाय.
चल बाय, गुड नाईट. पुन्हा एकदा अभिनंदन नवीन गाडीसाठी.
कोण बोललं?
मम्मी बोलते अभिनंदन तुझं.
हो धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
हो हो चल, कॉंग्रॅच्युलेशन.
चलो बाय. पेढ्याचा बॉक्स दिलाय दोन किलोचा,
सगळ्यांनी भरभरून भरभरून कॉंग्रॅच्युलेशन कमेंट करा.
काय काय दोन किलोचा हा नाहीये, हा अर्धा किलोचा आहे.
दोन किलो पेढ्याचा बॉक्स दिलाय
ठीक आहे.
दिलेला.
विशाल, सगळ्यांनी भरभरून कमेंट करा कॉंग्रॅच्युलेशन.
हा सगळ्यांनी कॉंग्रॅच्युलेट करा.
सगळ्यांना रिप्लाय दे, तू दे.
तू रिप्लाय कर सगळ्यांना.
टाटा, ओके बाय.
काय
चला घरी जाऊया, झोपूया.
त्याला पॅक करतो.
चला, good night, bye bye.